म्हणतात ना, लहान मुलांचा जीव असतो तो फक्त खाण्यात. पण खिशात दमडी नसताना फक्त स्वप्न रंगवून तुम्ही त्याचे समाधान कसे मानू शकतात, हे सांगितलं आहे कुसुमावती देशपांडे याच्या दमडी या गोष्टीतून. तेव्हा तुमची एकही दमडी वाया न घालवता अशा नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
2:30-3 वाजण्याची वेळ. बर्डीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता व त्याच्या पलीकडे एक चिंचेचे विस्तीर्ण झाड होते. त्याच्याखाली दमडी निजली होती. त्या झाडाच्या वाकड्या तिकड्या पसरलेल्या जीर्ण मुळांवर तिने डोके ठेवले होते. धुळीने धुसर झालेल्या तिच्या झिपऱ्या कपाळावरून गालावर लोंबल्या होत्या. झाकल्या डोळ्यांच्या पापण्यांचे केस असूनही दिसत नव्हते. गालांची तर नुसती हाडे दिसत होती. हडकुळ्या खांद्यांवरून आलेल्या मळक्या चोळीची तिने जेमतेम गाठ मारली होती. कमरेला अर्धे मुर्धे बिटके लुगडे गुंडाळले होते आणि तिने त्याचा कसाबसा खाचा खोसला होता. तिने आपले 10-12 वर्षाचे पोरसवदा अंग जमिनीवर टाकून दिले होते. तिच्याकडे पाहिले तर वाटावे की ही केव्हाची गाढ झोपी गेली असावी, पण तसे नव्हते. तिने काही क्षणापूर्वीच अंग टाकले होते. बाजारात ती एका तासापूर्वी तर आली होती. आपल्या आजींबरोबर ती मोठ्या पहाटेच ठेक्याच्या वावरात गेली होती. तिच्या कमरेएवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंढ्या तिला बांधू लागली होती. सोनेगावजवळच्या वावरात त्यावेळी कोणी चिटपाखरूही नव्हते. तिच्या आजीच्या सपसप चालणाऱ्या विळ्यांचा आवाज त्या शांततेला भंग करत होता. मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी. चांगले 2-2.5 तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते. ते ओल्या गवताचे लवलवते भारे डोक्यावरून घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या. 2-2.5 मैल चालल्यावर कुठे अजनी जेलचे नाके दिसले आणि अखेर बाजार. तिथे पोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती. मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावर गेली. हातपाय धुवून भाकरी खायला बसली. एवढेसे तुकडे चघळत चघळत ती भाकरी खात होती. ती एक घास तोंडात घाली व भोवतालच्या साऱ्या पसारावर आपली नजर भिरवीत भिरवी. जणू त्या भाकरीच्या तुकड्यांबरोबर भोवतालचे सारे जीवन ती तोंडी लावत होती. अर्र, केवढ्या भर्र दिशी धावतात या मोटारी आणि फस दिशी पाणी ओढतात मेल्या. या भाजीवाल्या चालल्या, सोनेगावच्याच तर दिसतात त्या. होय तर काय, ती नाही का गोप्याची माय? भल्या भरली टोपली भेंड्यांनी. हाऱ्यांच्या वर कशा गोलच गोल उभ्या करून ठेवल्यात, जसे काही शिपाईच. त्या ओढून खोटल्याच्या तळापाशी नाही का उभ्या राहत संगीने घेऊन तशा. आणि त्या मोटारी तर अशा भारी अवघा रस्ता भरून टाकतात. बाजूने जाणाऱ्या माणसालाही आपल्या वाऱ्याने ओढून नेतात जणू. लोणीवाल्या उतरल्या बरं त्या झाडाखाली निंबाच्या. रामा रामा, केवढा कलकलाट त्यांचा. अडत्यांशी झुंज घालतात जणू. हां, काय न्यारा घमघमाट सुटलाय.
तिने मागे वळून पाहिले. तिच्या पाठीशी शेवभाजीवाल्याची रावटी होती. शेवेचा असा चरचरीत घाणा घातला होता त्याने. दमडीच्या भाकरीचा घास हातातच राहिला. विस्फारलेल्या डोळ्यांनी तर तेवढ्या अंतरावरून त्याच्या कढईकडे ती पाहत राहिली. कोणीतरी मुंडासेवाला बाबा आला. त्याने 2 पैसे दिले. कागदात मूठ भरून शेव घेतली. पलीकडे चार हातावर जाऊन तो खात बसला. दमडीने सावकाशपणे डोळे वळवले. आपल्या भाकरीच्या फटकोराकडे पाहिले. हळूच हात उचलून तोंडात घातला. तिच्या जिभेवरून जणू शेवेचे तुकडे फिरत होते. भाकरी खाऊन झाल्यावर तिने उठून आपले फटकूर झटकले. नळावर जाऊन कोपऱ्यापर्यंत पाण्याचे उघड घळाघळा जाईल तो ती आपली ओंजळीने पाणी प्यायली. फटकुरालाच हात तोंड पुसून चिंचेच्या झाडापाशी आली. मग तेच फटकूर चुंबडीसारखे उशाशी घेऊन झाडाच्या मुळावर डोके ठेवून झोपली. 5 मिनिटातच तिला भोवतालच्या जगाचा विसर पडला व ती स्वप्नाच्या जगात शिरली. त्या स्वप्नात ती अखंड चालत होती. पावलामागून पावले टाकत होती. दृष्टीची झेप जाईल तिथवर तिला हिरवेगार गवत दिसत होते. त्यातून वाट काढत डोक्यावरचा जड लांब भारा सावरत ती एकसारखी चालली होती. बरोबर आजी नव्हती, कोणीच नव्हते. तिने डोक्यावर सहज हात नेला आणि काय मजा, तिच्या डोक्यावर गवत कुठे होते? काहीतरी लांब पिवळे कडक गरम. त्यांचा सबंध भार तिच्या डोक्यावर कोणीतरी दिला होता. आहा हा, शेव, खमंग कुरकुरीत गरम शेव होती ती. तिच्यावर डोक्यावर होती. तिच्या हातानेच तिने धरली होती. त्यातली शेव खाली खा, त्यातली शेव खावी आपण. तिचा हात पुढे सरकला, पण लगेच भान आले की डोक्यावरचा भारा दुसऱ्याचाच कोणाला द्यायचा असतो ना, त्या मोंडाच्या बाबाला. त्याच्याजवळ पैसे आहेत ना द्यायला. दमडी निजली होती. एवढीही हालचाल होत नव्हती. तिच्या अंगावर चिंचेचे पाणी मधून मधून पडत होती. आकाशात ढगांची शिवाशिव चालली होती. वाऱ्यांचे झोत येत जात होते. मध्येच ऊन पडे तर घटकेत वाटे आता पाऊस कोसळणार. असाच एक थंड वाऱ्याचा झोत आला व चिंचेची गार पाणी तिच्यावर पसरली. पण तिचा स्वप्नप्रवाह चालूच होता. ती पुन्हा चालत होती. आता स्वप्नात एक थपथपलेला गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता. पायात गोळे आलेले, सगळीकडे अंधार. प्रत्येक पावलाबरोबर भोवताली सरसरणारे गवत. तेवढ्यातच तिला त्या स्वप्नात आजी दिसली. तिच्या मागे जायचे ना. आजी त्या फाटकातून आत चालली. चला चला, त्या बंगल्यावर चंदी आहे वाटतंय. दमडी फाटकातून आत शिरली. मागले दार उघडले गेले. दमडी भारा सावरीत गोठ्याकडे गेली. आजी भारे सोडत होती. तोवर दमडी गोठ्याच्या खांबाशी येऊन टेकली. पण तिची दृष्टी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आत शिरली. रसरसीत निखारे पेटले होते. त्यांची ऊब तिच्या दृष्टीला देखील जाणवत होती. अरेच्चा, कुणीतरी भाकरी भाजते वाटतं. आणि भाजला जाणाऱ्या भाकरीचा केवढा खमंग वास पसरला होता. तेवढ्यात तिच्यापेक्षा एखाद दुसऱ्या वर्षाने लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला, माझ्या भाकरीवर दूध पाहिजे, दूध. पाहूया तरी. पण आजी तर फाटकातून बाहेर पडली म्हणून दमडीही निघाली. आजी मागोमाग चालू लागली, अंधारातून, गवतातून.
आता तिला स्वप्नातच कुठेतरी गाव दिसले. सोने गाव का ते? सोनाची गाव. मावळत्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पायवाट्याने वरवर चालली होती ती. मग शीतळादेवीचे देऊळ लागले. पलीकडे मारुतीचे. तो पाहतो विठू नारळ फोडतोय वाटतं तिथे. मला दे की रे थोडं. हो तर, तुझ्यासाठीच तर फोडतो. खोबऱ्याचा तुकडा पांढरा स्वच्छ करकरीत. दाताखाली दाबला तर दूध निघतं नुसतं. दमडीने खोबरं घ्यायला हात चटकन पुढे गेला. विठू म्हणत होता, हो हो, त्या सगळ्याचा सगळा तुकडा तुझ्यासाठीच आहे दमडे, घे सगळं घे दमडे. पण त्याच वेळी दमडे दमडे तिच्या आजीचा हाका आला. भारे विकून मीठ मिरचीचा बाजार करून ती दमडीला उठवायला हाका मारत होती. दमडी जागी झाली, पण डोळ्यापुढे ते भाकरीचे, दुधाचे, खोबऱ्याचे स्वप्न तरळत होते. क्षणभर पडल्या पडल्याच ते आजीकडे पाहत होती. आजीने पुन्हा हाक मारली, दमडे अशी काऊन पाहती का, उठ ना आता. दमडी उठली. आपल्या भाकरीचे फटकूर झटकून घेतले व ती आता खरोखरच चालू लागली. शेवेचा खमंग वास घेत बाजारचा रस्ता तोडू लागली. दीड दमडीचा चालता जीव तो असाच पुढल्या बाजारी चालत येईल आणि त्याच्या पुढल्या बाजारी आणि त्याच्या पुढल्याही.
तर मित्रांनो, आपणही अशा अनेक प्रसंगांमध्ये समाधान म्हणून जगत असतो. तर तुम्हाला ही दमडी कशी वाटली आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशा नवनवीन गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.